नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रारंभ अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर ग. आजचं अक्षर ग. गवळण भारूड लोकगीते करीती प्रबोधन. गवळण भारूड लोकगीते करीती प्रबोधन. नवरात्रोत्सव विशेष मी स्वयंपूर्णा या श्रवणावलीत आपण ऐकणार आहोत झालकरीबाई, एक अज्ञात क्रांतिकारी. झालकरीबाई जागर कर्तृत्वाचा. जागर कर्तृत्वाचा.
झालकरीबाई एक अज्ञात क्रांतिकारी. झालकरीबाई जरी हे इतिहासाच्या पानांमधील एक विस्मरणात गेलेले नाव असले तरी भारतमातेच्या बहुजन समाजातील अनेक धाडसी मुलींपैकी एक म्हणून तिच्याबद्दल अजूनही आदर आहे. झाशीच्या राणी लक्ष्मीबाई हिच्या सैन्यातील दुर्गा दल या तुकडीची ती सदस्या होती. ती राणीची सल्लागार सुद्धा होती. प्रशासकीय आणि लष्करी अशा दोन्ही मुद्द्यांवर लक्ष्मीबाई तिच्याबरोबर सल्लामसलत करत असे. एका सामान्य कुटुंबात वाढलेली झालकरीबाई केवळ आपल्या बहादुरी आणि देशप्रेमाच्या जोरावर एक एक पायरी चढून पुढे गेली होती. तुम्हाला माहिती आहे का, झालकरीबाईने इंग्रज सैन्याशी लढताना केलेल्या प्रतिकारामुळे राणी लक्ष्मीबाई झाशीच्या किल्ल्यातून निसटण्यात यशस्वी झाल्या. इंग्रज सैन्य झालकरीबाईलाच राणी समजले, इतके त्या दोघींमध्ये साम्य होते. इंग्रज सैन्याला फसवण्यासाठी झालकरीबाई जाणून बुजून पुढाकार घेऊन लढत होती. त्यामुळेच राणीला किल्ल्यातून निसटता आले. बावीस नोव्हेंबर अठराशे तीस रोजी झाशीजवळच्या भोजला या गावात एका कोळी कुटुंबात तिचा जन्म झाला. तिच्या वडिलांचे नाव सदोबा सिंग आणि आईचे नाव जमुना देवी होते. कोळी समाजात अनेक पोटजातीही आहेत. हे लोक भारताच्या मध्य आणि पश्चिम भागात स्थिरावले आहेत. झालकरीबाई एकुलती एक होती. तिची आई लहानपणीच देवाघरी गेली. झालकरीबाईच्या वडिलांनीच तिला वाढवले. योगायोग असा की हुबेहूब तिच्यासारख्या दिसणाऱ्या राणीच्या डोक्यावरून देखील आईचे छत्र ती चार वर्षांची असताना हरवले. तिच्या समाजातील इतर मुलींपेक्षा झालकरीबाई वेगळी होती. घरातल्या कामांबरोबरच ती गुरे राखायला आणि जळण गोळा करायला जंगलात जात असे. लहानपणापासूनच ती धाडसी होती. जंगलात रानटी प्राणी हल्ला करू शकतात हे माहीत असून सुद्धा ती अनेकदा एकटीच कुऱ्हाड घेऊन जंगलात लाकडं गोळा करायला जात असे.
एकदा गुरे चरायला गेली असताना तिचा चित्त्याशी सामना झाला. तिने हातातल्या काठीने त्याला ठार केले. ह्या प्रसंगामुळे ती तिच्या गावात आणि आजूबाजूच्या भागात चांगलीच प्रसिद्ध झाली. अजून एका प्रसंगी गावातल्या एका व्यापाऱ्याला तिने दरोडेखोरांच्या तावडीतून सोडवले होते. त्याच्या घरात घुसलेल्या दरोडेखोरांच्या टोळीला आव्हान देत पळून जायला भाग पाडले होते. तेव्हापासून गावकरी तिच्याशी आदराने वागत. लहान मोठे सगळेच लोक तिच्यापासून प्रेरणा घेत. ती लग्नाच्या वयाची झाल्यावर गावकरी तिच्यासाठी तिच्यासारखाच धाडसी मुलगा बघू लागले. पुरण कोळी हा धाडसी आणि युद्धकलेत निपुण असा तिच्यासाठी सुयोग्य वर निवडला गेला. काही दिवसांनंतर पुरण कोळी झाशीच्या सैन्यात सामील झाला. एका प्रसंगी राणी लक्ष्मीबाईने गावांमधल्या स्त्रियांना गौरी पूजेसाठी आमंत्रण दिले. इतर महिलांबरोबर झालकरीबाई सुद्धा किल्ल्यावर आली. राणीची नजर तिच्यावर खिळली. आपल्या चेहऱ्याशी तिचे साधर्म्य बघून ती चकित झाली. आपल्या सैन्यातील पराक्रमी सैनिक पुरण कोळीची झालकरी ही बायको आहे हे राणीला समजले. त्याचप्रमाणे तिने लहानपणी चित्त्याला मारल्याची आणि दरोडेखोरांना पळवल्याची गोष्ट सुद्धा तिच्या कानावर आली. हे ऐकून राणीने तिला झाशी रेजिमेंटच्या स्त्रियांच्या दुर्गा दल ह्या तुकडीत सामील करून घेतले. त्यानंतर जास्त संख्येने स्त्रिया दुर्गा दलात सामील झाल्या. राणीने स्वतः या सेनेला युद्धकलेचे धडे दिले. झालकरीबाई नवीन गोष्टी भराभर आत्मसात करत होती. ती लवकरच युद्धकलेत निपुण झाली. घोडेस्वारी, नेमबाजी, इतर शस्त्रास्त्रे चालवणे इत्यादी गोष्टीत तरबेज झाली. साहस आणि कौशल्याच्या जोरावर ती दुर्गा दलाच्या सेनापती पदावर जाऊन पोहोचली. सौंदर्याबरोबर झालकरीबाईकडे बुद्धिमत्तेचेही वरदान होते. राणीने तिला सल्लागार म्हणून अतिरिक्त जबाबदारी सुद्धा सोपवली. प्रशासकीय आणि सैन्यविषयक मसलतींबरोबरच राणी तिच्याबरोबर इंग्रज आणि इतर शत्रूंच्या संभाव्य हल्ल्यांपासून झाशीच्या रक्षणासाठी रणनीतीवर चर्चा करत असे. लॉर्ड डलहौसीने दामोदरराव यांचे दत्तक विधान नामंजूर केले आणि झाशी संस्थान खालसा केले. अठराशे सत्तावन्नच्या सुरुवातीला इंग्रजांनी गाईची किंवा डुकराची चरबी असलेली काडतुसे पुरवली असल्याच्या अफवेने हिंदू सैनिकांच्या आणि सामान्य जनतेच्या मनात असंतोष निर्माण झाला. मेरठमध्ये दहा मे अठराशे सत्तावन्न ह्या दिवशी पहिला उठाव झाला. स्थानिक नागरिक आणि भारतीय शिपायांनी मिळून पन्नास इंग्रजांना ठार मारले. ही बातमी वणव्यासारखी पसरली आणि भारत मातेची अनेक लेकरं देशभरातून इंग्रजांविरुद्ध उभी राहिली. ही बातमी झाशीपर्यंत पोहोचली आणि राणीने सुद्धा इंग्रजांविरुद्ध उठाव करत झाशी स्वतंत्र झाल्याची घोषणा केली.
त्याच काळात झाशीवर अधिकार सांगणाऱ्या आणि शत्रूला पाठिंबा देणाऱ्या एका बंडखोर गटाने झाशीवर आक्रमण केले. राणीने त्यांचा बेत हाणून पाडला. अठराशे सत्तावन्नच्या ऑगस्टमध्ये इंग्रजांना सामील झालेल्या ओरछा आणि दतियाच्या राजांनी झाशीवर हल्ला चढवला. झाशी जिंकून एकमेकात वा वाटून घ्यायचा त्यांचा मनसुबा होता. राणीने आपले सैन्य जमवले. तिने किल्ल्यातच तोफा बनवण्याचा कारखाना सुरू केला आणि खरंच तिने हल्लेखोरांचा पाडाव केला. झालकरीबाई आणि दुर्गादल दोन्हींचाही या विजयात सिंहाचा वाटा होता. अठराशे सत्तावन्नच्या ऑगस्टपासून अठराशे अठ्ठावन्नच्या जानेवारीपर्यंत राणीने शांतपणे राज्यकारभार चालवला. मात्र मार्चच्या तिसऱ्या आठवड्यात कमांडर ह्यू रोजच्या नेतृत्वाखाली इंग्रजी सैन्याने झाशीकडे मोर्चा वळवला. त्यांनी राणीला शरण येण्यास सांगितले. तिने ऐकले नाही तर किल्ल्याला आणि शहराला नेस्तनाबूत करण्याची धमकी दिली. चोवीस मार्च अठराशे अठ्ठावन्न ते दोन एप्रिल असे दहा दिवस दोघांत युद्ध सुरू होते. या युद्धात झालकरीबाईने महत्त्वाची भूमिका बजावली. दोन्हीकडे मोठ्या प्रमाणात सैनिकांना जीव गमवावे लागले. शेवटी राणीच्या एका सरदाराच्या फितुरीमुळे इंग्रजांना किल्ल्यात आणि महालात घुसण्याची संधी मिळाली. कडेकोट बंदोबस्तातील दरवाजे त्याने शत्रूला उघडून दिले. झालकरीबाईनेच राणीला किल्ल्यातून निसटण्याचा आणि बाहेरून मदत मिळवण्याचा सल्ला दिला. चाणाक्ष झालकरीबाईने घोड्यावर स्वार होत राणीच्या वेशात सैन्याचे नेतृत्व केले. त्याचवेळी तिच्या पतीला युद्धात वीरमरण आले. हे कळताच ती अधिक त्वेषाने वाघिणीसारखी शत्रूवर तुटून पडली. इंग्रजांनी तिला पकडेपर्यंत अनेक सैनिकांना तिने यमसदनाला धाडले. ह्या धुमश्चक्रीत राणी लक्ष्मीबाई दत्तक पुत्र दामोदरला पाठीशी बांधून किल्ल्यावरून निसटण्यात यशस्वी झाल्या. इकडे आपण राणीलाच अटक केली असे समजून ह्यू रोज आणि त्याची माणसे खुशीत होती. रोजने तिला तुझे आता काय करायचे असे विचारले तेव्हा तिने मला फाशी द्या असे उत्तर दिले. नंतर त्यांना ती राणी नसून राणीसारखीच दिसणारी झालकरीबाई आहे हे समजले. इंग्रजांनी तिला फाशी दिली. फाशीची तारीख उपलब्ध नसली तरी ती दोन एप्रिलला पकडली गेली. त्यामुळे एप्रिलमधलीच एखादी तारीख असणार. बुंदेलखंडात सांगितल्या जाणाऱ्या एका लोककथेनुसार इंग्रज अधिकारी ह्यू रोज तिच्या शौर्याने, हुशारीने आणि त्यागाने प्रभावित होऊन म्हणाला की प्रत्येक भारतीय स्त्री जर हिच्यासारखी असेल तर इंग्रजांना लवकरच भारत सोडून परत जावे लागेल.
झालकरीबाई आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर पुढे आली, खरे ना? तिने इंग्रज सैन्याच्या मनात दहशत निर्माण केली. झाशीच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आणि अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीमध्ये तिने दाखवलेले शौर्य आणि त्याग म्हणजे लाखो लोकांना अनुकरणीय असा समृद्ध वारसाच आहे. अशा शूर क्रांतिकारी दुर्गारूपी स्त्री शक्ती झालकरीबाई यांना माझे त्रिवार वंदन, सलाम.
नवरात्रोत्सव विशेष श्रवणावली जागर ती च्या कर्तृत्वाचा. ही दीपशब्दभूल आवडली असेल तर अवश्य कळवा तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंटमधून. धन्यवाद.